शिष्टमंडळ इथं आलं होतं, गिरीश महाजन आले होते, पालकमंत्री आल्या होत्या, अनेक आमदार त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी तुमच्यासोबत संवाद साधला, त्यानंतर तुमचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांसोबत बैठकीला देखील गेलं होतं. या बैठका निष्फळ ठरल्या, आता होईल का काही यशस्वी यानंतर तुम्ही ज्यावेळेस चर्चा करणार?
नाही, आपण आशावादी राहिलं पाहिजे आणि घाई गडबडीत आता ही घाई गडबडीत चर्चा झाली, वेळ दिला पाहिजे. कारण सरकारचं म्हणणं, मुख्यमंत्री महोदयांचं म्हणणं, महाधिवक्त्याचं म्हणणं आणि आमच्या ज्या सहकारी ज्यांचा या लढ्यामध्ये एक योगदान आहे, न्यायालयीन टीम असेल, आरक्षणाचे अभ्यासक आहे, या सर्व जे आमची टीम आहे ज्यांच्याशी मी चर्चा केला आणि त्यांचंसुद्धा हेच मत आलं की दीपक भाऊ घाई गडबड करून जमणार नाही, वेळ आपण दिला पाहिजे. काही दुखणे असे असतात, खरचटलं तर लवकर बरं होतं, मोठी जखम असेल तर तिला वेळ द्यावाच लागेल. त्या पद्धतीनं हे वाटतं तितकं सोपं नाही, थोडा वेळ आपण दिला पाहिजे, म्हणून थोडा वेळ देऊ आणि चर्चेतून प्रश्न सुटेल अशी अपेक्षा करून पुढं जाऊ.